मित्रांनो, आपल्याला नेहमीच जगातील, देशातील, राज्यातील, शहरातील किंवा आपल्या गावातील सर्वात श्रीमंत व्यक्ती कोण हे जाणून घ्यायची उत्सुकता असते. त्यात मुंबई पुणे म्हटलं की श्रीमंतांचे शहर म्हणूनच आपण त्याकडे पाहतो. आता या शहरांमध्ये अनेक लोक श्रीमंत आहेत, मात्र तरीही पुण्यातील सर्वात श्रीमंत कोण व कसं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई लोकांमध्ये खूप प्रसिद्ध असून स्वप्ननगरी मुंबई भारतातील सगळ्यात श्रीमंत शहर म्हणून ओळखलं जातं. इथे एक दोन नव्हे तर असंख्य धनाढ्य लोक राहतात, ज्यांनी विविध क्षेत्रातून भारतीय अर्थव्यवस्थेत मोलाचा वाटा उचललाय. मुंबई मागोमाग पुण्याचा नंबर लागतो, कारण इथेही अब्जाधीशांचा वावर आहे. आता तुम्ही म्हणाल की पुण्यात सगळ्यात श्रीमंत कोण असं विचारलं तर बहुतेकांना सहज उत्तर देणं थोडं कठीण होईल. पुण्यातील ही श्रीमंत व्यक्ती भारतातील आता सातवी धनाढ्य व्यक्ती आहे. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तीबद्दल तुम्हाला माहित आहे, पण पुण्यातील सर्वात श्रीमंत व्यक्तीचे नाव माहित आहे का? फोर्ब्सच्या माहितीनुसार भारतातील सर्वात जास्त धनाढ्य व्यक्तींच्या यादीत मुकेश अंबानींचा पहिला नंबर लागतो. तर या यादीतील सातवी व्यक्ती पुण्यातील सर्वात श्रीमंत आहे. पुण्यातील या सर्वात श्रीमंत व्यक्तीस सायरस पुनावाला असं म्हणतात. पुनावाला यांनी गेल्या काही दशकांमध्ये एक साम्राज्य निर्माण केलंय आणि आरोग्य सेवा व लक्झरी रिअल इस्टेट या दोन्ही क्षेत्रात प्रभाव वाढवलाय. आशियातील सर्वात जास्त अब्जाधीश भारतात राहतात, त्यामुळे भारतीय शहरांमध्ये सर्वात श्रीमंत लोकांचा वावर आहे. या शहरांमध्ये पुणे शहराला अब्जाधीश सायरस पुनावाला यांच्यामुळे ही वेगळीच ओळख मिळाली, ज्यांनी स्वतःला या शहरातील सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून मान मिळवून घेतलाय. फोर्ब्स इंडिया अब्जाधीशांच्या यादीनुसार सायरस पुनावाला ग्रुपचे संस्थापक आणि अध्यक्ष सायरस पुनावाला केवळ पुण्यातील सर्वात श्रीमंत व्यक्ती नाहीत, तर भारतातील सातवे सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यांची प्रभावी संपत्ती प्रामुख्याने औषध निर्माण आणि वित्तीय क्षेत्रातील उपक्रमांमधून, विशेषतः जगातील सर्वात मोठ्या लस उत्पादकांपैकी एक असलेल्या सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाच्या मालकीतून प्राप्त होते. सीरम इन्स्टिट्यूटचे सीईओ आणि सायरस पुनावाला यांचा मुलगा आदार पुनावाला यांच्या नेतृत्वात कोविड लसीची निर्मिती करण्याच्या हेतूने नवीन कारखाना बांधण्यासाठी आठशे लाख डॉलर्सची गुंतवणूक केली. आदार यांच्या सीरम इन्स्टिट्यूटने विकसित केलेली कोविशिल्ड लस कोरोना काळात भारतात सर्वाधिक वापरली जाणारी लस होती. या कंपनी व्यतिरिक्त पुनावाला यांच्या मालमत्तेत पुनावाला पिन कॉर्पसच्या वित्त सेवा निधीतील बहुसंख्य हिस्सा तसेच पुण्यातील the Ritz Carlton हॉटेलमधील हिस्सा समाविष्ट असून फोर्ब्सच्या माहितीनुसार सायरस पुनावाला यांची एकूण संपत्ती एकोणीस पूर्णांक सहा अब्ज डॉलर्स आहे. अलीकडेच आदार पुनावाला यांनी भारतातील आघाडीच्या चित्रपट निर्मिती संस्थांपैकी एक धर्मा प्रोडक्शन मध्ये पन्नास टक्के हिस्सा विकत घेतला.
जो कुटुंबाची नवीन उच्च प्रोफाईल क्षेत्रांमध्ये प्रवेश करण्याची क्षमता दर्शवतो. करोना काळात कोविशिल्ड लसीचे उत्पादन आणि वापरामुळे सायरस यांच्या संपत्तीत भर पडली. दोन हजार वीस मध्ये त्यांची एकूण संपत्ती आठ पूर्णांक दोन अब्ज डॉलर्स होती, जी दोन हजार बावीस मध्ये चोवीस पूर्णांक तीन अब्ज डॉलर्स पर्यंत वाढली होती. पण अलीकडेच एकोणीस अब्ज डॉलर्स पर्यंत ती कमी देखील झाली. अशा प्रकारे गेल्या काही वर्षात सायरस यांच्या संपत्तीत चार अब्ज डॉलर्स पेक्षा जास्त घट झाली. डॉक्टर सायरस पुनावाला यांच्या सीरम इन्स्टिट्यूटच्या वतीने विकसित अविकसित देशांमध्ये पोलिओ लस अल्प किमतीत पुरवली जाते. त्यांच्या कंपनीने स्वाईन फ्लू, धनुर्वात, कावीळ अशा रोगांना प्रतिबंध करणाऱ्या दहा लसींचे उत्पादन केले आहे. या आणि अशाच माहितीसाठी पाहत राहा Inside Story मराठी.